नमस्कार सर्वांना. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जी तारीख तुमची 31 ऑगस्टपर्यंत शेवटची डेट होती ती तारीख आता वाढ झालेली आहे. मुख्यमंत्री तसंच राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता सर्वांना पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर तुमचा अजून फॉर्म भरायचा राहिला असेल तर ताईनो दादांनो नक्की फॉर्म भरून घ्या. अनेक महिला आहेत ज्यांना फॉर्म भरायचा अजून राहिला आहे तर भरून घ्या. काही महिलांकडे डॉक्युमेंट नसतील, काही महिलांकडे आधार कार्ड आणि त्या ठिकाणी टीशीवर वेगवेगळे नावं आहेत, ते अपडेटमध्ये खूप वेळ गेला. काहीकडे रेशन कार्ड नाही आहे, उत्पन्नाचं लवकर निघत नाही आहे. अनेक ज्या काही अडचणी असतील त्या सर्व अडचणीवर मित्रांनो, ताईंनो, दादांनो व्यवस्थितपणे सर्व डॉक्युमेंट काढा. आणि महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, रहिवासी म्हणजे त्या ठिकाणी रहिवासी असेल, डोमासाईल ते लावा, ते नसेल तर शाळा सोडल्या दाखला ते लावा. तुमच्याकडे रेशन कार्ड पिवळं नसेल, केशरी नसेल तर ताईनं दादांनो उत्पन्नाचं काढून घ्या. एक हमीपत्र असतं ते हमीपत्र लावून द्या. त्याच्यानंतर तुमचा एक फोटो, पासपोर्ट असेल किंवा लाईव्ह असेल, बस याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही प्रकारे माहिती नसते. आणि त्याचबरोबर एक बँकेची संपूर्ण डिटेल, ठीक आहे, एवढी माहिती दिली तरी तुमचा फॉर्म लवकर अप्रूव्हल होणार आहे. त्याच्यामुळे लवकर ज्या महिलांचा अजून फॉर्म भरायचा राहिला असेल सर्व महिलांपर्यंत ही माहिती द्या. अनेक महिलांना वाटते की आज 31 ऑगस्ट ही शेवटचा दिवस होता, पैसे येण्याचा आजचा शेवटचा दिवस होता, आज शेवटच्या दिवशी पैसे तुम्हाला येणार होते. ज्यांना आले असतील तर त्यांच्यासाठी welcome, हरकत नाही आहे, त्यांच्या हार्दिक शुभेच्छा. परंतु ज्यांना आले नाही पैसे तर ताईंनो दादांनो तुम्हाला सुद्धा एक रकमी पैसे येणार आहे जे 4500 रुपये असणार. यांना 3000 रुपये मिळाले तर तुम्हाला 4500 रुपये तुमच्या खात्यात येतील. सर्वांचे फॉर्म आता कोणाचे पेंडिंग असतील, काही प्रॉब्लेम असतील, रिजेक्ट असतील, सर्वांचे फॉर्म 1 सप्टेंबरपासून रेडी राहतील आणि सर्वांचे 1 सप्टेंबर महिन्यामध्ये 1 सप्टेंबर ते साधारणतः एक 14-13 सप्टेंबर सर्वांचे फॉर्म पात्र यादीमध्ये दिसतील आणि सर्वांना राहिलेले जे काही 4500 ते तुमच्या खात्यामध्ये येतील. तुम्ही फॉर्म केव्हाही भरा. ओके, चला, आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू